Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक मोठी मोठी अपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे, लक्षात घ्या. ज्यांना बँकेमध्ये जॉब करायचं आहे, जे विद्यार्थी बँकेची तयारी करतात बँक एक्झामची, त्यांच्यासाठी खूप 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 मोठी अपॉर्च्युनिटी आहे, लक्षात ठेवा. ओके, IBPS मार्फत तुम्हाला, IBPS तुम्हाला माहिती असेल, Institute of Banking Personnel Selection, लक्षात घ्या. ही IBPS ही सगळ्या बँकांचे एक्झाम्स घेण्याचं काम करते. IBPS मार्फत RRB म्हणजे रिजनल रुरल बँक, आपण ज्या ग्रामीण बँका म्हणतो, ग्रामीण बँका, त्या ग्रामीण बँकामध्ये ज्या भरती निघाली आहे त्या भरतीची जाहिरात निघाली आहे, लक्षात घ्या. एकूण 9995 म्हणजे जवळजवळ 10,000 जागा आहेत म्हणा, जवळजवळ 10,000 जागा म्हणजे खूप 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 मोठी अपॉर्च्युनिटी आहे. ठीक आहे, त्या संधीचा जरा पण तुम्ही संधी म्हणजे संधी जरा पण सोडू नका, लक्षात घ्या. संधीचा पुरेपूर फायदा घ्या. याच्यावर तुम्हाला मी पुरेपूर मार्गदर्शन या भरतीबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जरा पण स्किप करायचं नाही, खूप मजेशीर व्हिडिओ होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिटेल्समध्ये बघा. खूप चांगल्या जागा आहे आणि खूप चांगली संधी देखील आहे. प्रयत्न केला तर नक्की चान्स मिळू शकतो. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला जाहिरात क्रमांक आहे CRP RRBS XIII. Okay, म्हणजे XII रोमनमध्ये आपण 13 असं म्हणतो. ठीक आहे, एकूण जागा आहेत 9995. मी जेवढी तुम्हाला माहिती सांगतो तेवढी सगळी माहिती तुम्हाला बाजूला मी देत आहे, लक्षात घ्या. ओके, वाटल्यास ती नोट करून घ्या, नंतर विचार करा आणि नंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, एकूण 9995 जागा आहेत. आधी याच्यामध्ये कोणकोणत्या जागा आहेत आणि प्रत्येक जागेमागे क्वालिफिकेशन, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला मी सांगणार, लक्षात घ्यायचं. पहिली जागा आहे ऑफिस असिस्टंट. एक नंबरची पोस्ट कोणती सांगा, ऑफिस असिस्टंट आहे, त्याला आपण मल्टीपर्पज असं पण त्यांनी म्हटलंय. ऑफिस असिस्टंटला एकूण 5585 जागा आहेत. किती? 5585 ऑल इंडियामध्ये, लक्षात ठेवायचं. ऑफिस असिस्टंटला 5585 जागा आहे. ओके, त्यासाठी क्वालिफिकेशन आहे ग्रॅज्युएशन, कोणत्याही शाखेतली पदवी पाहिजे तुमच्याकडे, BA, BCom, BSc असेल, BBA असेल किंवा इंजिनिअरिंगची पदवी असेल, कोणतीही पदवी चालेल, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असली पाहिजे. ठीक आहे, वयाची मर्यादा आहे त्याला 1 जून 2024, म्हणजे 1 जून 2024 पर्यंत तुम्हाला लक्षात ठेवायचं. वयाची 18 ते 28 वर्ष, म्हणजे कमीत कमी 18 जास्तीत जास्त 28 वर्षापर्यंत तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. SC आणि ST कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांना 5 वर्ष एक्स्ट्रा आहे, म्हणजे 28 आणि 5 33, कमीत कमी 18 जास्तीत जास्त 33 पर्यंत अप्लाय करू शकता. आणि OBC कॅन्डिडेटला 3 वर्ष एक्स्ट्रा आहेत, म्हणजे 18 ते 31 वर्षापर्यंत OBC candidate अर्ज करू शकतो. ओके, ही झाली पहिली पोस्ट सांगितली कोण तुम्ही मल्टीपर्पज सांगितली, त्याला ऑफिस असिस्टंट असं म्हणतो. दुसरी जी पोस्ट आहे ना, 2 नंबर पोस्ट आहे ती ऑफिसर स्केल 1, याला पण ग्रॅज्युएशनच पाहिजे. ऑफिसर स्केल 1 एकूण जागा आहे 3499. ऑफिसर स्केल 1ची जागा आहे 3499, याला पण ग्रॅज्युएशन डिग्रीच पाहिजे, लक्षात घ्या. ओके, यांना पण एज लिमिट जवळजवळ सेम आहे, लक्षात ठेवा, 18 ते 30 वर्ष आहे, थोडंसं जास्त आहे.
18 ते 30 वर्ष. जर तुम्ही SC ST कॅटेगरीचे असाल तर 18 ते 35 वर्ष आणि OBC वाल्यांसाठी 18 ते 33 वर्ष. ठीक आहे. हे आलं एज लिमिट 2 नंबरच्या पोस्टसाठी झालं. एकूण 10 पोस्ट आहेत, लक्षात घ्या. तिसरी पोस्ट आहे officer scale 2, general banking officer. थोडीशी वरची पोस्ट आहे ऑफिसर स्केल 2. एकूण 496 जागा आहेत ऑफिसर स्केल 2ला. 3 नंबर पोस्ट, याला 50% गुणांसह कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे. कमीत कमी 50% गुण पाहिजेत, कोणत्याही शाखेची पदवी चालते. आणि 2 इयर्स एक्सपिरियन्स, 2 वर्ष तुम्हाला अनुभव असला पाहिजे. ओके, 2 वर्ष अनुभव असेल कोणत्याही क्षेत्रामध्ये तर तुम्ही या पोस्टला अप्लाय करू शकता. ठीक आहे. याला क्वालिफिकेशन तुम्हाला सांगितलं मी, ग्रॅज्युएशन आणि 2 इयर्स एक्सपिरियन्स. आणि वयाची मर्यादा आहे कमीत कमी 21 वर्ष ते जास्तीत जास्त 32 वर्ष. 21 ते 32 वर्ष जनरलसाठी लक्षात ठेवायचं. जर तुम्ही OBCमध्ये असाल तर 21 ते 35 वर्ष आणि SC आणि ST category असेल तर 21 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ओके, त्यानंतर बघा 4 नंबरची पोस्ट आहे ऑफिसर स्केल 2. ऑफिसर स्केल 2ला एकूण 94 जागा आहेत, लक्षात ठेवायचं ऑफिसर स्केल 2ला. आणि याला क्वालिफिकेशन आहे 50% गुणांसह पदवी पाहिजे. त्यात इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन, कॉम्प्युटर सायन्स आणि IT, यात ITचे पोस्ट लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्यांना हे या इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन, कॉम्प्युटर सायन्स आणि ITमध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही या पोस्टला अर्ज करू शकता. प्लस तुम्हाला 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. ओके, वयोमर्यादा सेम 21 ते 32 वर्ष, मगासारखं सेम आहे, 21 ते 32 वर्ष. OBC वाल्यांसाठी 21 ते 35 वर्ष आणि SC ST वाल्यांसाठी 21 ते 38 वर्ष. ठीक आहे. नंबर 5 ही पोस्ट आहे ती CAची आहे, लक्षात ठेवायचं. ऑफिसर स्केल 2 CA पाहिजे. CA मी तुम्हाला माहिती असेल, ऑफिसर स्केल 2ची पोस्ट आहे. 60 CAची आवश्यकता आहे. क्वालिफिकेशन CA पाहिजे, लक्षात ठेवायचं. आणि कमीत कमी 1 वर्ष अनुभव पाहिजे. वयोमर्यादा सेम 21 ते 32 वर्ष, OBC वाल्यांसाठी 21 ते 35 वर्ष आणि SC ST वाल्यांसाठी 21 ते 38 वर्ष. 6 नंबरची पोस्ट आहे ऑफिसर स्केल 2 लॉ वाल्यांसाठी आहे. ओके, 30 जागा आहेत एकूण ऑल इंडियामध्ये याच्या पण. ओके, त्यासाठी क्वालिफिकेशन आहे 50% गुणांसह विधी पदवी पाहिजे. विधी पदवी म्हणजे LLB, त्याला विधी पदवी असं म्हणतो. LLB पाहिजे आणि लक्षात ठेवायचं 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे LLBमध्ये. ओके, इथे पण वयाची मर्यादा 21 ते 32 वर्ष आहे. ओके, OBC वाल्यांसाठी 21 ते 35, SC ST वाल्यांसाठी 21 ते 38 वर्ष आहे. पद नंबर 7 बघा, officer scale 2 treasury manager. Treasury manager म्हणून आहे. एकूण मॅनेजरच्या पोस्ट आहेत, 21 जागा आहेत. यासाठी क्वालिफिकेशन आहे बघा, CA किंवा MBA finance पाहिजे. CA किंवा MBA finance आणि 1 वर्ष अनुभव पाहिजे. वयोमर्यादा सेम 21 ते 32 वर्ष आहे, लक्षात ठेवायचं याच्यासाठी पण. OBC असेल तर 21 ते 35 वर्ष, SC ST वाल्यांसाठी 21 ते 38 वर्ष आहे. नंतर बघा 8वी पोस्ट आहे ऑफिसर स्केल 2 मार्केटिंग ऑफिसरची पोस्ट आहे. एकूण 11 जागा आहेत मार्केटिंग ऑफिसरसाठी. क्वालिफिकेशन MBA marketing पाहिजे, एक वर्ष अनुभव पाहिजे या पोस्टसाठी. तुमचं MBA असेल मार्केटिंगमधून आणि एक वर्ष अनुभव असेल तर तुम्ही या पोस्टला अर्ज करू शकता, अप्लाय करू शकता. वयोमर्यादा सेम 21 वर्ष ते 32 वर्ष. OBC वाल्यांसाठी 21 ते 35 वर्ष आणि SC ST वाल्यांसाठी 21 ते 38 वर्षापर्यंत आहे. 9 नंबर पोस्ट आहे ऑफिसर स्केल 2 ॲग्रिकल्चर ऑफिसर. इथे ॲग्रिकल्चर ऑफिसरची जागा आहे. पोस्ट आहेत एकूण 70 पोस्ट आहे. 50% गुणांसह ॲग्रिकल्चरमधून पदवी पाहिजे. Agriculture, horticulture, dairy, animal husbandry, forestry, okay, agriculture engineering वगैरे यातून तुमचे जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल, डिग्री असेल आणि 2 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या पोस्टला तुम्ही ऑफिसर स्केल 2 ॲग्रिकल्चर ऑफिसरला अर्ज करू शकता. वयोमर्यादा इथे पण 21 ते 32 वर्ष आहे. OBC वाल्यांसाठी 21 ते 35 वर्ष आणि SC ST वाल्यांसाठी 21 ते 38 वर्ष. आणि शेवटची 10वी पोस्ट आहे ती ऑफिसर स्केल 3 आहे. एकूण जागा 129 आहेत, लक्षात ठेवायचं. या पोस्टसाठी मात्र क्वालिफिकेशन बघा, 50% गुणांसह कोणत्या शाखेतील पदवी पाहिजे, पदवी चालते आणि 5 वर्ष अनुभव पाहिजे. पदवी आणि 5 वर्ष अनुभव असेल कोणत्या शाखेतून चालेल तर तुम्ही या पोस्टला अर्ज करू शकता. इथे मात्र वयोमर्यादा 21 ते 40 वर्षापर्यंत आहे. 21 ते 40 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. OBC वाल्यांसाठी 21 ते 43, 3 वर्ष एक्स्ट्रा आहेत आणि SC ST वाल्यांसाठी किती सांगा, 5 वर्ष एक्स्ट्रा म्हणजे 21 ते 45 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ओके, ह्या एकूण 10 पोस्ट आहेत. आता हे सगळे जे जॉब आहेत ते ऑल इंडियामध्ये आहेत. ऑल इंडियामध्ये तुम्हाला कुठेही पोस्टिंग मिळू शकते. ओके, याची फॉर्मची फी आहे जनरल आणि OBCसाठी 850 रुपये फी आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल किंवा OBCमध्ये असाल तर तुम्ही 850 फी आहे. आणि जर समजा SC ST असेल, त्यानंतर PWD असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल किंवा महिला असतील यांच्यासाठी 175 रुपये फी आहे. ओके, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 27 जून. 27 जून 2024 पर्यंत अर्ज करू शकता. थोडंसं मला व्हिडिओ बनवायला लेट झालं, ॲक्च्युली फॉर्म चालू होऊन बरेच दिवस झाले, लक्षात ठेवा. पण 27 जून ही लास्ट तारीख आहे. 27 जूनपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता जर व्हिडिओ बघत असाल तर अर्ज लगेच करून घ्या, जास्त वेळ थांबू नका. ठीक आहे, तुमची पूर्व परीक्षा ही ऑगस्टमध्ये होणार आहे. या 2 एक्झाम आहेत, पूर्व आणि मेन निवड प्रक्रिया ही 2 एक्झामच्या नंतर होणार, लक्षात ठेवायचं. प्रिलिम म्हणजे पूर्व एक्झाम आहे तुमची ऑगस्टमध्ये आणि मुख्य एक्झाम जी फायनल टेस्ट असणार आहे, मेन टेस्ट असणार आहे, म्हणजे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये होणार आहे. ओके, आता या टेस्टला सरासरी सिलेबस का असेल, टेस्टची निवड प्रक्रिया कशी असते ती आपण बघूया.
जी प्री एक्झाम जी होणार आहे, पहिली प्री एक्झाम ती 80 गुणांची होणार आहे. 80 प्रश्न असणार आहेत आणि 80 गुण. ओके, ऑफिसर स्केल 1साठी आहे लक्षात ठेवा, ऑफिसर स्केल 2 असेल यांच्यासाठी जवळपास सेम आहे मल्टीपर्पज ऑफिसरसाठी. पहिली टेस्ट प्री एक्झाम होणार आहे, 80 गुणांची असणार आहे, एकूण 80 प्रश्न असणार आहे. तुम्ही जी पेपरची लँग्वेज आहे तुम्ही निवडू शकता, त्यात मराठी पण आहे, कोकणी आहे, हिंदी आणि इंग्लिश. म्हणजे महाराष्ट्राच्या मुलांसाठी हिंदी आहे, इंग्रजी पण आहे आणि मराठी पण आहे. मराठीमधून तुम्ही एक्झाम देऊ शकता. ओके, त्यात तुम्हाला प्री एक्झामला फक्त दोनच विषय आहेत, रिझनिंग आणि मॅथमॅटिक्स, म्हणजे मॅथमॅटिकल ॲबिलिटीज. रिझनिंग म्हणजे आपण बुद्धिमत्ता असं म्हणतो, ओके, आणि मॅथमॅटिकल ॲबिलिटी म्हणजे आपण गणित म्हणतो. त्यामुळे सोपा विषय आहे. दोन्ही जे विषय आहेत हे 40-40 गुणांसाठी आहेत. 40 प्रश्न 40 गुण, 40 प्रश्न 40 गुण. ओके, अशी तुमची टोटल 80 गुणांची प्री एक्झाम असणार आहे. त्याला वेळ असणार आहे एकूण 45 मिनिटे. 45 मिनिटात तुम्हाला 40-40 प्रश्न गणित बुद्धिमत्ताचे सोडवायचे आहेत. ओके, नंतर याचं मेरिट लागेल. मेरिट लागून ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्याच विद्यार्थ्यांना मेनसाठी तुम्हाला निमंत्रित केलं जाईल. मेनचं हॉल तिकीट वेगळं येतं, लक्षात ठेवायचं. मेनला विषय सेम लक्षात ठेवायचं. मेन ही एक्झाम जी असेल ती 200 प्रश्न आणि 200 गुणांची असणार आहे. प्रश्न 200 आहेत आणि 200 गुण असणार आहे. आता मेन एक्झाम लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा रिझनिंग सब्जेक्ट आहे म्हणजे बुद्धिमत्ता. 40 प्रश्न असणार आहे. 40 प्रश्नांना 50 गुण आहेत, लक्षात ठेवायचं. 40 प्रश्नांना 50 गुण म्हणजे काय काय प्रश्न आहेत ते 2 मार्क्स असणार, काय काय प्रश्न 1 गुण असणार आहे. 40 प्रश्न 50 गुण. नंतर कम्प्युटर नॉलेज आहे. कम्प्युटर नॉलेजला 40 प्रश्न असणार आहेत आणि 20 गुण आहेत. म्हणजे कम्प्युटर नॉलेजचे जे 40 प्रश्न असणार आहेत त्याचा प्रत्येक प्रश्न अर्ध्या मार्क्ससाठी असणार आहे, एका प्रश्नाला अर्धा मार्क्स. ओके, 3 नंबर जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान, 40 प्रश्न 40 गुण असणार आहे. नंतर 4 नंबर तुम्हाला लँग्वेज तुम्हाला एक निवडायची आहे, इंग्लिश किंवा हिंदी. इंग्लिश किंवा हिंदी तुम्हाला लँग्वेजमध्ये ग्रामर तुम्हाला जे काय सोपं पडेल, इंग्लिश सोपं वाटत असेल तर इंग्लिश निवडा, हिंदी सोपं वाटत असेल तर हिंदी निवडा. तुम्हाला इंग्लिश किंवा हिंदी भाषा तुम्हाला एक ग्रामर निवडायचं आहे. मेनसाठी 40 प्रश्न 40 गुण. आणि शेवटचा विषय लक्षात ठेवायचा न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे गणितचा विषय, 40 प्रश्न 50 गुण. ओके, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ताला जास्त वेटेज आहे. 200 पैकी 100 मार्क्स हे गणित आणि बुद्धिमत्तालाच आहे. ओके, त्यामुळे तुम्ही कसा अभ्यास करायचा तो ठरवा. हे नंतर मेन एक्झाम असणार आहे. ओके, तुम्हाला एक्झाम सेंटर प्रीसाठी सांगतो. प्रीसाठी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, चंद्रपूर आहे, जळगाव आहे, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई कॉमन सेंटर आहे, लक्षात ठेवा, मुंबई सेंटर वगैरे. नंतर नागपूर, नाशिक, नांदेड आणि पुणे एवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर आहेत. ओके, यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं, तुम्ही फॉर्म भरू शकता.
काही तुमच्या जर अडचणी असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अदरवाईज मला व्हॉट्सअप नंबर मला मेसेज केला तर चालेल. व्हॉट्सअपला मेसेज करा, शक्यतो कॉल करू नका. नक्की तुम्हाला रिप्लाय देईन मी काय प्रॉब्लेम असेल तर. ठीक आहे, एकदम साधी आहे, जास्त काय अवघड एक्झाम नाही, लक्षात ठेवायचं. आणि RRBची एक्झाम या मराठीमध्ये होतात, बाकीच्या काही एक्झामला मराठी विषय नसतो, लक्षात ठेवायचं. बँकिंगला मराठीमध्ये होत, त्यामुळे तुम्हाला चान्स आहे. तुम्ही नक्की तुम्ही संधीचा फायदा करून घ्या, संधीचं सोनं करा. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.